निमशिरगावच्या ठकसेनावर महिलांच्या फसवणुकीचा गुन्हा, कर्ज मिळवून देण्याचा आमिष, 8 लाखांचा गंडा. CMEGP योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचा आमिष दाखवत महिला बचत गटातील 8 महिलांची 8 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन विठ्ठल धनवडे वय 48 राहणार निमशिरगाव तालुका शिरोळ यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी सपना सुभाष पोवार वय 36 राहणार कामगार चाळ यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी सपना पोवार यांच्यासह काही महिलांचा बचत गट आहे. त्यामध्ये सुनीता अरविंद जाधव, शालन अनिल हजारे, चैत्राली स्वप्नील मगदूम, अनिता अनिल हांजी, महादेव शिवगोंडा पाटील, स्वाती शिवाजी मोहिते, मनीषा सचिन पारळे व नंदिनी पंडित पारळे यांच्यासह बजरंग केरबा लोकरे आणि प्रभाकर मारुती पाटील यांना CMEGP योजनेतून प्रोजेक्ट लोन करून देण्याचं व मंगल विष्णू चव्हाण यांना बचत गटाचे लोन करून देतो असं नितीन धनावडे यांनी सांगितलं. लोन मंजुरीसाठी धनावडे यांनी जुलै 2024 पासून 18 जानेवारी 2025 पर्यंत प्रोसेसिंग फीच्या नावाखाली ऑनलाईनचे 2,09,500 आणि रोखीने 5,88,500 रुपये असे 7,98,000 रुपये घेतले. परंतु CMEGP योजना अथवा बचत गटाचे लोन न करता फसवणूक केली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.